आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. मुस्लिम समाजाची शैक्षणिक स्थितीवर चर्चासत्र संपन्न. मुस्लिम समाजाची शैक्षणिक स्थिती व समाजाची जबाबदारी या विषयावर येथील माशा अल्लाह फंक्शन हॉल येथे माजी नगरसेवक शेख रहीम यांच्या अध्यक्षतेखाली चर्चासत्र घेण्यात आले. सदरील कार्यक्रमाचे आयोजन शेख माजिद व त्यांच्या युवा सहकारीतर्फे करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख वक्ते म्हणून मुस्लिम युथ फोरम संभाजीनगरचे अध्यक्ष मिर्झा दाऊद आझाद यांनी तर प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट शेख असीम, सामाजिक कार्यकर्ते शेख मेहमूद यांनी विद्यार्थी व उपस्थित पालकांना मार्गदर्शन केले. सदरील कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून मौलाना खाजा, ॲडव्होकेट विष्णू ढोले, सय्यद अनस, शेख उमेर, शेख अमजद, शेख आजिद आदी उपस्थित होते. खान अब्दुल गफार खान शाळेचे मुख्याध्यापक तौखीर नूरसह शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन तौखीर सर यांनी केले. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष शिंदे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.